नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण क्रीमच्या बिस्किटांचा केक करणार आहोत. खूप सुंदर होतो हा केक आणि अगदी झटपटीत होतो. तर आता केकसाठी बघा मी साहित्य काय घेतले. दोन बिस्किटचे पुडे घेतलेत, एक मोठा घेतलेला आहे आणि एक छोटा बिस्किट पुडा, एवढे बिस्किट घेतलेले आहेत. त्यानंतर दोन डेअरी मिल्क घेतलेले आहेत आणि हे केकच्या सजावटीसाठी मी जेली चॉकलेट घेतलेत. तर सर्वात अगोदर काय करायचं, गॅसवर एक कढई ठेवायची, त्यानंतर त्याच्यामध्ये एक डिश ठेवायची किंवा तुमचं कुकरचं प्लेट असेल ती पण चालेल आणि त्याच्यावर झाकण ठेवून छान कढई गरम होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता त्यानंतर आपण हे जे बिस्किट आहे ते छान असे वाटून घेणार आहोत. तर बिस्किटांचे दोन दोन तुकडे करून टाकायचे. आता जेव्हा आपण मिक्सरला लावणार आहे तेव्हा पूर्ण बारीक करायचे नाहीत बि बिस्किट, अगदी थोडेसे वाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण सर्व बिस्किट वाटून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे अर्धवट वाटलेले आहेत. आता यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. तर दूध इथे मी जवळपास दोन कप इतकं दूध घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं बिस्किट छान बारीक करून झालेलं आहे. आता हे एका पातेल्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. खूप झटपट होणारा केक आहे हा आणि अगदी जर तुमच्याजवळ कुठे केकचं शॉप नसेल तर तुम्ही घरच्या घरी पटकन हा केक बनवू शकता. आता एक इनोची पुडी घेतलेली आहे, प्लेन इनो घ्यायचा आहे, कोणतंही फ्लेवर घ्यायचं नाही. आणि आता ही इनोची पुडी टाकल्यानंतर त्याच्यावर अगदी दोन चमचे इतकं दूध घालायचं आहे, जेणेकरून ते छान असं फसफसून वर येतं आणि मग लगेच आपण पटकन हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी तुम्ही इथे केक टीन वापरू शकता, पण इथे मी खोलगट असं भांडं घेतलेलं आहे, त्याला अगदी दोन ते तीन थेंब इतकं तूप लावून घेतलं आहे, जेणेकरून आपला केक खाली चिटकू नये म्हणून. आता त्यामध्ये हे बॅटर आपल्याला घालायचं आहे आणि आता हे घातल्यानंतर खूप फास्ट प्रोसेस करायची, कारण इनो घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटात लगेच केक बेक करायला ठेवायचे. आता असं थोडंसं मारून घेतल्यानंतर त्याच्यातले बबल्स वरती येतात. आता कढई छान गरम झालेली आहे आपली, कढईमध्ये हा केक ठेवायचा आहे आणि त्यानंतर वरती झाकण ठेवून मोठ्या गॅसवर एक दहा मिनटं छान केक बेक करून घ्यायचा आहे. आणि तोपर्यंत आपण काय करायचं, क्रीम तयार करून घेऊयात. एका पातेल्यात मी पाणी घेतले, वरती मोकळं पातेलं छोटं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे कॅडबरीचे तुकडे असे करून टाकायचे आहेत. त्यानंतर आता कॅडबरीचे तुकडे करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालणार आहोत.
डेअरी मिल्क तुम्ही एक कॅडबरी वापरली तरी पुरेशी आहे, पण आता मी दोन आणलेल्या म्हणून दोन वापरते. तर थोडंसं दूध घातलं आहे. त्यानंतर आता गॅस चालू करायचा आणि त्याच्यावरती पाण्याचं पातेलं ठेवायचं आणि त्याच्यावरती हे चॉकलेटचं पातेलं ठेवायचं. तुम्ही पाहू शकाल छान चॉकलेट आपलं मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे केक झाला आहे का बघूया, झाकण काढूयात. तर मस्तपैकी केक तयार झाला आहे आपला, पण पूर्ण शिजला आहे का बघूयात. तर मस्तपैकी आपला केक छान असा शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे केक जो आहे तो गार करून घ्यायचा. गार करून झाल्यानंतर त्याच्या कडेच्या काठ ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायचा, जेणेकरून आपला केक तुटणार नाही. तर अशा प्रकारे आपला मस्तपैकी केक तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर आपण क्रीम ओतूयात. तर मी गरम गरम काढल्यामुळे थोडासा केक बाजूला चिरला गेला आहे, पण अतिशय सुंदर आणि स्पंजी असा केक झालेला आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच
चॅनलला सपोर्ट करत जावा आणि असंच चॅनलला भेट देत जावा. Thank you.